आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
मला जाता एकच सांगतो, या राज्याचे नेतृत्व अजितदादा पवार साहेब सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व आहे. मराठा समाजासह सर्व जाती, थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला. आपल्या या सत्तेत सहभागी होणारे नऊ मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याच्यामध्ये दादा आणि वळसे पाटील साहेब मराठा समाजाचे, अजित पाटील कुणबीचे आहेत, धनंजय मुंडे वंजारी समाजाचे, संजय बनसोडे सामाजिक मागासवर्गीय आहेत, आदित्य आदित्य तटकरे गवळी समाजाचे आहेत, तुम्हाला सांगतो धर्मराव बाबा आत्राम तुमचे अनुसूचित जमातीचे आहेत, त्याच्यानंतर भुजबळ साहेब माळी समाजाचे आहेत. मग तुम्ही सांगा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीचं नेतृत्व आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये किंवा मोहोळ तालुक्यामध्ये राजेंद्र पाटील मालक आहेत. थोडक्यात उदाहरण देतो, या ठिकाणी दोन व्यक्ती बसल्यास एक सातपुते सुनील सातपुते ताटे आहेत, त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेत संधी दिली. त्याच पद्धतीने सोनगाव सुपुत्र भारत मासुतकर आहेत, यांनाही जिल्हा मध्यवर्ती संधी दिली. बाजूला बसलेले सोनवणे सर आहेत, त्यांना जिल्हा मध्यवर्ती संधी दिली. दीपक माळी आहेत, माळी समाजाचे आहेत, त्यांना दूध संघाचे व्हाईस चेअरमन केलं. का हो बाळाराजे पाटलांना करता नव्हतं काय? बाळाराजे पाटलांना त्या तारास्त करायचे त्यांच्या जागेवर तुम्ही आपल्या एक ताई यांना पाठवून दिल्या, त्या तिथं ते घेऊ शकले असते ना, त्यांना व्हाईस चेअरमन चेअरमन करता आलं असतं, परंतु ते न करता दीपक दादांना पाठवून त्यांना व्हाईस चेअरमन केलं. सज्जन पाटील धनगर समाजाचे त्यांना जिल्हा नियोजन मंडळावरती घेतलं गेलं. त्यांना ज्या समितीचा अध्यक्ष असतो संजय गांधी निराधार योजना, तिथं आमदार अध्यक्ष असतो, त्या ठिकाणी सचिन पाटलांना अध्यक्ष केलं गेलं. तुम्हाला सांगतो, मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बालाजीराव गावडेंना दिलं, माजी चेअरमन म्हणून आपले असलम चौधरी यांना दिलं. का मुस्लिम समाजात म्हणजे सर्व जाती धर्माला बरोबर करण्याचं जसं राज्यामध्ये अजितदादा पवार साहेब आहेत त्याच पद्धतीने आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.